Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वसई-नायगाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत हजारोंनी पक्षप्रवेश, कार्यकर्ता मेळाव्यात उत्साहाचा जल्लोष. वसई-नायगाव परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात हजारो कार्यकर्त्यांनी मनसेत प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली. या कार्यकर्ता मेळाव्याला मनसे नेते श्री अविनाश जाधव तसेच वसई विरार शहराध्यक्ष प्रवीण भोईर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसई-नायगाव विभागातील श्री सुरेश जाधव, विक्की धाडवे, अभिजित कदम, प्रफुल्ल कदम, श्रीकांत बुंदवे बुंदेव यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. पक्षप्रवेशामुळे मनसेची संघटनात्मक ताकद वसई-नायगाव परिसरात अधिक बळकट झाल्याचे नेत्यांनी सांगितले. या निमित्ताने झालेल्या मेळाव्यात नव्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा सहभाग लक्षणीय होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख खर्डी.
प्रवीण भोईर, आमचा लोकसभा अध्यक्ष जयेंद्र, भूपेंद्र, आमचे मोरे, आमच्या सरपंचताई, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो आणि जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, येतोय आवाज? आवाज येतोय ना? हे नसेल तरी माझा आवाज कडक आहे, त्यात काय वाद नाही. मला मगाशी सुरेश म्हणाला की पहिल्यांदा भाषण करतोय आणि माझे हात कापतायत वगैरे वगैरे. सुरेश, मला खात्री आहे भाषणाला उभा राहिल्यावर तुझे हात कापत असतील, पण ज्यावेळेला तू चुकीचं काम करणाऱ्या माणसाच्या समोर उभा राहत असशील ना, त्यावेळेला त्याचे हातपाय कापत असतील. आणि ही आपल्या महाराष्ट्र सैनिकाची ताकद आहे. त्याच्यामुळे हातपाय वगैरे ठीक आहे. माझं पहिलं भाषण ऐकलंस का? मी ठाण्यात पहिलं भाषण केलं त्यावेळेला माझी पण सुरुवात तशीच झाली होती, पण आत्तापर्यंतचं सगळ्यात उत्तम माझं भाषण ते होतं. मी त्याच्या आधी कधीही व्यासपीठावरनं भाषण केलं नव्हतं. ज्या दिवशी मला सन्माननीय राजसाहेबांनी जिल्हाध्यक्ष जाहीर केलं त्यावेळेला माझ्या आयुष्यातलं मी पहिलं भाषण केलं होतं. त्यामुळे बिल बिलकुल घाबरू नका, आपण चुकीची कामे कामं करणारी माणसं नाही आहोत. आणि आपण जे बोलतो ते हितून बोलतो, कारण आपण जे बोलतो ते हितून यासाठी बोलतो कारण आपण लोकहिताची कामं करत असतो. लोकांना अपेक्षित असलेलं उत्तम काम आपल्याकडनं घडावं याचा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे जे काही आपले अनुभव असतात कामाच्या वेळेचे तेच भाषणातनं बोलायचे असतात आणि त्यालाच भाषण म्हणतात. भाषण म्हणजे काय वेगळी नवीन टेक्नॉलॉजी नाही आहे की काहीतरी वेगळं आपल्याला समाजाबद्दल बोलायचं वगैरे नाही. आपले जे अनुभव असतात ना, जे आपण दैनंदिन जीवनामध्ये काम करताना जे आपले अनुभव येतात त्यालाच भाषण म्हणतात. आणि तेच आपण परखडपणे ज्यावेळेला लोकांसमोर मांडतो, समाजात एखादी गोष्ट चुकीची घडत असेल ती परखडपर्यंत परखडपणे मांडतो, एखाद्यावर अन्याय होत असेल त्याच्यासोबत उभा राहतो, तीच गोष्ट भाषणातनं तुझ्या यावी लागते. बाकी भाषण बिषण लंबे चोडे भाषण करणारे खूप आहेत, पण आपण राजसाहेबांच्या तालमीत वाढलेलो आहे. त्यामुळे साहेबांना ऐकूनच आम्ही भाषण शिकलो, बोलायला शिकलो. अन्याय होत होतो तिथे त्या विरोधात बोलायला लागलो आणि तेच आमचे अनुभव आहेत आणि त्यातनंच भाषण भाषणाला आम्ही सुरुवात केली. आज मला जवळजवळ सात वर्ष झाली ना प्रवीण जिल्हाध्यक्ष होत, सात वर्षात वसईमधला पहिला मेळावा.
माझा अर्थ काही इथे ताकद नव्हती अशातली गोष्ट नव्हती, पण आमचा प्रवीण भोईरला माणसं शोधता येतात आणि त्यांनी चांगली माणसं शोधून काढली. मला प्रवीणनी काही दिवसापूर्वी सांगितलं, साहेब आपण एक विरा वसईमध्ये मेळावा करू, कारण विरारमुळे मध्ये आपली खूप ताकद आहे, तिथे मितेंद्र आहे, विनोद आहे, नालासोपारामध्ये आपली ताकद आहे, या वरच्या पश्चिम पट्ट्यात आपली ताकद आहे, फक्त वसईमध्ये आपण थोडेसे कमी आहोत. पण आज तुम्हाला सगळ्यांना बघितल्याच्या नंतर मला तेही वाटत नाही, आपण वसईमध्ये पण मजबूतच आहोत, फक्त ताकदीने रस्त्यावर उतरलो पाहिजे. आज इथे काय शंभर दीडशे पावणे दोनशे लोक जमली, या प्रत्येकाने जर ठरवलं की मी पुढच्या महिन्याभरात पाच लोक माझ्याबरोबर मनसेत काम करायला आणीन, एवढं जरी तुम्ही ठरवलं ना तरी तुम्ही चारशे पाचशे जण होऊ शकता. फक्त प्रत्येकाची इच्छाशक्ती असली पाहिजे. मी नेहमी म्हणतो, मी कुठेही गेलो आणि मला एखादा नवीन मुलगा दिसला ना की मी त्याला पहिला प्रश्न विचारतो, मनसेत काम करणार का? आणि माझा अनुभव सांगतो की दहापैकी आठ लोकांनी मला आजपर्यंत होच म्हटलंय, हो दादा करणार. समोरच्याला इच्छा असते पण त्यांना मला घेतलं नाही तर, मला हो नाही म्हटले तर, असे अनेक प्रश्न असतात लोकांसमोर. आपण जर समोरच्याला विचारायला लागलो की तू मनसेत काम करणार का, मी तुम्हाला प्रत्येकांना खात्रीने सांगतो की दहापैकी सात ते आठ लोक तुम्हाला होच म्हणतील. आणि असा एकदा प्रयत्न करून बघा. तुमच्या इथले मंडळ असतात, मंडळात काम करणारा तिथला अध्यक्ष असतो, एखाद्या वेळेला अध्यक्ष नाही बोलतो कारण त्याची गणित असतात.